आपण पाहू शकता की आज सर्वत्र महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर जे की नगरपालिकेच्या संदर्भात जे की नगरपालिकेचं बिगुल वाजलेलं आहे, तर सर्वत्र पाहिलं तर आता सर्व जे ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे नगरपालिका आहेत ते लढवण्यामध्ये सर्व पक्ष सक्रिय झालेले आहेत. तर आपल्यासमोर जे वंचित बहुजन आघाडीचे आज सोनपेठ शहरामध्ये आले होते की जे की नगरपालिकेबद्दल ज्यांची बैठक झाली, त्यांचे काय मुद्दे ठरले त्यांच्यातून जाणून घेऊ. पहिल्यांदा तुमचा परिचय करू द्या.
नमस्कार सर्वांना, जय भीम, जय ओबीसी. मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा महासचिव, तसेच माझ्यासोबत जिल्ह्याची कमिटी सावंतसाहेब, प्रेम उजगरे साहेब, ज्येष्ठ नेते तुपसमुद्रे साहेब, माजी तालुका अध्यक्ष सचिन सर, सुरेशरावजी मुजमुले, प्रेम उजगरे जिल्हा बॉडी सदस्य. मी वंचित बहुजन आघाडी महासचिव या नात्याने उद्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच उद्या आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे वरिष्ठांच्या आदेशानं, जिल्ह्याच्या आदेशानं वंचित बहुजन आघाडी स्थानिक स्वराज्य संस्था पूर्ण ताकदीने लढणार आहे. त्याच अनुषंगानं आज सर्वच तालुक्यामध्ये मुलाखतीचा दौरा आमचा चालू झालेला आहे. इथल्या प्रस्थापित पक्षांना टक्कर देऊन वंचित बहुजन आघाडी निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका, महानगरपालिका पूर्ण ताकदीनिशी लढणार एवढा आम्ही मनाशी ठाम खुणगाठ बांधलेली आहे. मित्र, जर आमच्यासोबत कोणी समविचारी पक्षाचे युती करण्यास तयार असतील, आम्हाला वंचित बहुजन आघाडीला सन्मानपूर्वक जागा दिल्या तर निश्चितच वंचित बहुजन आघाडी वरिष्ठाच्या आदेशानं युतीस इच्छुक आहे. एवढं इथं बोलतो. ओके.
नाही, मला एक बोलायचं की सर, आता तुम्ही आहे ना नगरपालिकेच्या संदर्भात ह्या ठिकाणी तुम्ही मिटिंग बोलवली. आता जे कार्यकर्ते बोलत होते तुमचे की म्हणत होते की जे आम्ही आहे ना पहिल्यापासून वंचित बहुजन आघाडीमध्ये जे काम करताय, कामामध्ये सक्रिय आहे, जर तुम्हाला आहे ना नगरपालिकेच्या संदर्भात कुणी जर तुम्हाला म्हणलं की बा मला अचानकच उमेदवारी द्या, अशा व्यक्तीला उमेदवारी देणार
नाही, तसं होणार नाही. कमीत कमी ते उमेदवारी मागणारा उमेदवार एका वर्षाचा सक्रिय क्रियाशील सभासद असावा. वंचित बहुजन आघाडीमध्ये वर्ष 2 वर्ष काम करणारा कार्यकर्त्याचाच सर्वप्रथम विचार केला जाईल, असं पक्षश्रेष्ठीने आम्हाला सांगितलेलं आहे.
पाहिलं तुम्ही सर्वत्र पाहिलं तर आता सोनपेठ शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी मिटिंग संपन्न झाली आणि त्यांच्या मिटिंगमध्ये असं ठरलं की आम्ही ताकदीनं सोनपेठ शहरातील नगरपालिका ही भक्कमपणे लढवू आणि आहे ना आम्ही जिंकून दाखवू, अशा प्रकारे आहे ना त्यांनी आवाहन केलं आहे. मी महादेव रोटे, आपण पाहताय.